पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीनगर इथं जम्मू काश्मीरच्या कृषी अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या सुमारे पाच हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं राष्ट्रार्पण केलं. विकसित भारत विकसित जम्मू काश्मीर या कार्यक्रमाला पंतप्रधानांनी संबोधित केलं. जम्मू काश्मीर आज विकासाची नवी उंची गाठत आहे. विकसित भारतासाठी विकसित जम्मू काश्मीरला आमचं प्राधान्य आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
जम्मू कश्मीर केवल एक क्षेत्र नहीं है, ये जम्मू कश्मीर भारत का मस्तक है और ऊंचा उठा मस्तक ही विकास और सम्मान का प्रतीक होता है. इसलिए विकसित जम्मू कश्मीर विकसित भारत की प्राथमिकता है.
तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर इथल्या लोकांना नव्या संधी मिळत आहेत. मात्र विरोधकांना जम्मू काश्मीरचा विकास पसंत नाही. घराणेशाही जोपासणाऱ्या पक्षांनी कलम तीनशे सत्तरच्या नावाखाली जम्मू काश्मीरची दिशाभूल केली. इथल्या लोकांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवलं. तीनशे सत्तर कलमामुळे फक्त काही घराण्यांचाच फायदा झाला असं सांगून पंतप्रधानांनी विरोधकांवर जोरदार टीका केली.
जम्मू कश्मीर आज खुल करके सांस ले रहा है. बंदी सांस ये आजादी आर्टिकल तीन सौ सत्तर हटने के बाद आई है. दशकों तक सियासी फायदे के लिए कांग्रेस और उसके साथियों ने तीन सौ सत्तर के नाम पर जम्मू कश्मीर के लोगों को गुमराह किया, देश को गुमराह किया. तीन सौ सत्तर से फायदा जम्मू कश्मीर को था या कुछ राजनीतिक परिवार वही इसका लाभ उठा रहे थे. जम्मू कश्मीर की अवाम ये सच्चाई जान चुकी है कि उनको गुमराह किया गया था. कुछ परिवारों के फायदे के लिए जम्मू कश्मीर को जंजीरों में जकड़ दिया गया था. आज तीन सौ सत्तर नहीं है, इसलिए जम्मू कश्मीर के युवाओं की प्रतिभा का पूरा सम्मान हो रहा है, उन्हें नए अवसर मिल रहे हैं. आज यहां सबके लिए समान अधिकार भी है, समान अवसर भी है.
जम्मू काश्मीर बँक पुन्हा मजबूत झाल्याचं सांगून घराणेशाही जोपासणाऱ्या पक्षांनी बँका कमजोर केल्या होत्या, त्यामध्ये आम्ही सुधारणा केली, बनावट नियुक्त्या रोखल्या, असंही पंतप्रधान म्हणाले. पुढच्या पाच वर्षात जम्मू काश्मीरचा विकास अधिक वेगवान करण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी पंतप्रधानांनी विकास योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. देखो अपना देश पीपल्स चॉईस दोन हजार चोवीस आणि चलो इंडिया ग्लोबल डायस्पोरा कॅम्पेन या अभियानांचा त्यांनी प्रारंभ केला. जम्मू काश्मीरमध्ये सरकारी नोकरीत भरती झालेल्या नव्या उमेदवारांना पंतप्रधानांनी नियुक्तीपत्र वितरित केली.